एमडीचं व्यसन पूर्ण करण्यासाठी वाहन चोरी करीत असलेल्या कुख्यात चोरट्याला गणेशपेठ पोलिसांनी अटक केली आहे. अनेक सीसीटीव्ही तपासून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून आरोपीकडून सहा वाहन जप्त केले आहे. वाहन चोरीत सराईत असलेल्या कुख्यात चोरट्याला गणेशपेठ पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीचे नाव ऋषभराज श्याम अशोका असे असून तो एम डी ड्रग्जचं व्यसन पूर्ण करण्यासाठी चोरी करीत असल्याचं तपासात समोर आलं आहे. आरोपीवर याआधीही अनेक पोलीस स्टेशनमध्ये वाहन चोरीचे गुन्हे दाखल आहे. औषध मार्केटमधील चोरीला गेलेल्या वाहनाचा तपास करीत असताना पोलिसांनी अनेक सीसीटीव्ही खंगाळून आरोपीला अटक केली आहे आणि त्याच्याकडून सहा वाहन जप्त केले आहे. पुढील तपास गणेशपेठ पोलीस करीत आहे.
गणेशपेठ पोलीस स्टेशनला शिवम रामनाथ गुप्ता यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन म्हणजे जुनं तीनशे एकोणऐंशी चोरीचं जे कलम आहे, वाहन चोरीचा गुन्हा दाखल काल झालेला आहे. परंतु ती हा जो गुन्ह्याचा म्हणजे गाडी जी चोरीला गेलेली ही अठरा तारखेला गाडीला गाडी संदेश दवा बाजार येथील पार्किंगमधनं चोरीला गेली होती आणि फिर्यादीने इथे येऊन सांगितल्यानंतर आपण तसं बी सी मेसेज करून आपला तपास पथक आरोपीचा शोध घेत होतो. त्या आरोपीचा शोध घेत असताना सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आम्हाला एका व्यक् संशयितावरती आम्ही झिरो इन केलं, ज्याने ती गाडी घेऊन गेले होते तो, आणि त्याचं घर आपल्याला मिळालं. आपण सी सी टी व्हीच्या आधारे त्याला शोधला. त्याचं नाव ऋषभराज श्याम अशोपा ह्या आरोपीला आम्ही अटक केलं. त्याच्याकडे आम्ही अधिक तपास केला. त्यावेळेला आम्हाला एकूण ह्या चोरीच्या वाहनाच्या व्यतिरिक्त पाच वाहनं त्यांनी चोरल्याचं कबूल केलं आणि ती वाहनंसुद्धा आम्ही त्याच्याकडनं रिकवर केलेली आहे. त्यामध्ये तीन ॲक्टिवा, एक होंडा शाईन आणि एक डिओ अशी इतर पाच वाहनं आणि ह्या या गुन्ह्यातलं ॲक्टिवा अशी सहा वाहनं आम्ही जप्त केलेली आहेत. या गुन्ह्यां ह्या जप्त केलेल्या वाहनांच्या बाबतीत सीताबर्डी पोलीस स्टेशनला दोन, अजनीला एक आणि गणेशपेठचा एक असे चार गुन्हे आम्ही उघडकीला आणलेले आहेत. इतर दोन वाहनं त्याच्याकडनं जी जप्त केलेली आहेत तीसुद्धा त्यांनी चोरलेली आहेत. त्याच्या इंजिन नंबर आणि चॅसिस नंबरवरून आम्ही आणखी तपास करीत आहोत की ही कुठल्या गुन्ह्यामधली नेमकी वाहनं आहेत. त्याच्या त्याला ते आठवत नाही कुठनं चोरलेली आहे ती, त्यामुळं त्या इंजिन नंबर चॅसी नंबरवरून आपण माहिती घेत आहोत. हा जो आरोपी आहे ऋषभराज श्याम अशोपा हा व्ही एम यू कॉलेजच्या मागे वर्धमान नगर या ठिकाणी राहावयास आहे आणि याची मोडस अशी आहे की हा याला व्यसन आहे, हा एम डीचं दारू पिण्याचं आणि एम डीचं व्यसन करतो.